नालासोपाऱ्यात रात्री 9:30च्या सुमारास एका ठिकाणी आग लागलेली आहे आणि आगीची ही दृश्य आहेत सोपारा गावातील सोनार आळी परिसरात. या परिसरामध्ये अनधिकृतपणे गोडाऊन होतं आणि हे गोडाऊन G+1 होतं. यामध्ये मोठ्या प्रमाणावर लाकडं, जुनी लाकडं आणि फर्निचर होतं. अचानक या ठिकाणी आग लागली आणि आगीची माहिती Vasai-Virar शहर महानगरपालिकेच्या अग्निशमन दला जवानांना दिल्यानंतर दोन गाड्यांच्या मदतीने ही आग विझली. आग सध्या आटोक्यात आली असून कुलिंगचं काम सध्या सुरू आहे, परंतु ही अनधिकृत गोडाऊन कोणाचं होतं हे देखील पाहावं लागणार आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लाकडाचं सामान होतं, त्यामुळे आग ही फोफावत गेली आणि आगीचा धुरा हा वाढत चालला. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु ही आग लवकर विझली नसती तर जीवितहानी नक्कीच झाली असती.
इथून कमी व्हायची. तुम्हाला जोरा उडवलाय.
होळी कधी? Yes sir.